कुपवाड येथील महानगरपालिका शाळा क्रमांक छत्तीस विवेकानंद सोसायटी कुपवाड रोड सांगली शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आल्या गेल्या अनेक वर्षापासून रामकृष्ण विवेकानंद आध्यात्मिक सेवा संस्था हा उपक्रम राबवत आहे महापालिकेच्या शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना आर्थिक परिस्थिती अभावी शिक्षणात अडचण होऊ नये या उदात्त हेतू समोर ठेवून मोफत वह्या वाटप करण्याचा स्तुत्य उपक्रम राबून समाजासमोर आदर्श ठेवला आहे यावेळी रामकृष्ण विवेकानंद अध्यात्मिक सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉ अभिजित जोशी सचिव अनिल गोरे व्ही के साव सहाय्यक सहायक अधिकारी कांबळे माजी नगरसेवक विष्णू अण्णासाहेब माने माजी नगरसेविका कल्पना कोळेकर माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार जया जोशी सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सतीश कांबळे केंद्र समन्वयक नसीमा पठाण शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अनिता गोरड चंपावती कागे हौसाबाई ओलेकर सदस्य पालक मुख्याध्यापक शंकर ढेरे रेश्मा कोकणे शाहीन संदी अक्षता रेड्डी कविता चौगुले सुमन फडतरे उपस्थित होते